पालघर लोकसभा मतदारसंघातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 घोडबंदर ते तलासरी या दरम्यानची रस्त्याची अत्यंत खराब व धोकादायक स्थिती लक्षात घेता खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांना या संदर्भात तातडीने पावले उचलण्याची विनंती करणारे निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी नमूद केले आहे की सदर मार्गावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून पावसाळ्यामुळे परिस्थिती अधिकच बिकट झाली आहे. दररोज हजारो वाहन चालक, विद्यार्थी व नागरिक या मार्गावरून प्रवास करतात. रस्त्याची ही परिस्थिती अपघातांना कारणीभूत ठरत असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या संदर्भात खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी पुढील चार प्रमुख मागण्या मांडल्यात. एक, घोडबंदर ते तलासरी रस्त्याचे तात्काळ पुनर्भरण करणे, रस्त्याच्या कामांचे तांत्रिक लेखापरीक्षण करणे, दोषी ठेकेदार व अंमलबजावणी यंत्रणांची जबाबदारी निश्चित करणे, नियमित देखभाल व खड्डे तपासणीसाठी स्वतंत्र यंत्रणा स्थापन करणे. यासोबतच खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी खानिवडे व आंबोळी या गावांमध्ये महामार्ग ओलांडताना होणाऱ्या धोक्यामुळे प्रत्येकी 1 फूट ओव्हरब्रिज मंजूर करून त्याचे तातडीने बांधकाम सुरू करण्याचीही मागणी केली आहे. या मागण्यांवर त्वरित प्रतिसाद देत नितीन गडकरी यांनी सदर मागण्या मान्य केल्या असून लवकरच कार्यवाही सुरू होणार आहे. खासदार डॉक्टर हेमंत सावरा म्हणाले की ही कामे पूर्ण झाली तर स्थानिक नागरिक, शालेय विद्यार्थी, वयोवृद्ध यांचा प्रवास अधिक सुरक्षित होईल. त्याबरोबरच NH 48 वरील अपघातांचे प्रमाणही लक्षणीयरित्या घटेल. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.